योजनेचा लाभ 8.5 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासाठी 16,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. शेतकरी महासन्मान.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे. तसेच ताज्या घडामोडी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. साडेचारशे कोटी रुपये दिले, मिळाले मात्र तटपुंजी रक्कम. बहुतांश शेतकऱ्यांना 2 ते 5 हजार रुपयेच मिळाले. कोट्यावधींचा लाभ कुणाला मिळाला, संतप्त शेतकऱ्यांचा सवाल. गाईच्या दुधाचा खरेदी दर हा 35 रुपयांवरती. राज्यामधील खासगी आणि सहकारी दूध संघांनी गाईच्या दुधाचा खरेदी दर हा सोमवारपासून म्हणजेच 1 तारखेपासून प्रति लिटर 1 रुपयांनी वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. ड्रॅगन फ्रूट प्रति किलोला 70 ते 125 रुपयांचा दर टिकून दुसऱ्या बहारातील काढणी अंतिम टप्प्यामध्ये. केळीचा दर निचांकी स्थितीमध्ये. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून जाहीर दरामध्ये खरेदीची मागणी. जिंकलो रे राजा हो, मनोज जरांगे यांचा आनंदोद्गार. सरकारने मागण्या मान्य करताच उपोषण सोडले. हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा काढला GR, आंदोलकांनी उधळला गुलाल. मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे यांच्या मागण्यावरती थोडक्यात आणि सविस्तरपणे काय झाले याविषयी आपण समजून घेऊया. हैदराबाद गॅजेट अंमलबजावणीसाठी शासन निर्णय जारी करा ही मागणी मान्य करण्यात आलेली आहे. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या ही सुद्धा मागणी मान्य करण्यात आलेली आहे. मागणी नंबर 3, आंदोलनातील मृतांच्या वारसांना आर्थिक मदत करा, शासकीय नोकरी द्या ही मागणी सुद्धा आता मान्य करण्यात आलेली आहे. मागणी नंबर 4, प्रलंबित जात पडताळणी मान्यता द्या या मागणीला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. आंदोलकांच्या वाहनांवरील दंड मागे घ्या ही सुद्धा मागणी मान्य करण्यात आलेली आहे. तसेच मागणी नंबर 6, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करा ही मागणी 1 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. तसेच 7 नंबरची व महत्त्वाची मागणी म्हणजे मराठा कुणबी एकच असल्याचा शासन निर्णय जारी करा अशी मागणी सुद्धा 2 महिन्याची मुदत देऊन मंजूर करण्यात आलेली आहे. माझ्या आईबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांना बिहारची जनता माफ करणार नाही, तसेच अनेकदा भारतमातेचा अपमान सुद्धा केला, नरेंद्र मोदी म्हणाले. अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त 11,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हवेत 6.21 कोटी रुपये, 7,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. थकीत मालमत्ता करदात्यांसाठी तिसऱ्यांदा शासकीय अभय योजना, आयुक्तांचा निर्णय, एक रकमी भरणा करणाऱ्यांना व्याजमाफी होणार. काटेपूर्णाचे 10 गेट उघडले, 494.82 घनमीटर प्रतिसेकंदाचा विसर्ग, काठावरील गावांना देण्यात आला इशारा. पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून बोरगाव मंजू परिसरामध्ये शेतकऱ्यांना मदत देण्याची युवा सेनेची केली जाते मागणी.
गंगेपाठोपाठ यमुनासुद्धा नागरिकांच्या थेट घरामध्ये. दिल्लीमध्ये अनेक सकल वस्त्यांमध्ये शिरले पाणी, शेकडो लोकांना हलवले. उत्तराखंडमध्ये नद्यांना महापूर आलेले असून हिमाचलमध्ये प्रकोप. रशियाचे तेल झाले आणखी स्वस्त, टॅरिफमुळे भारतासाठी संकटासोबत आली संधीसुद्धा, सवलत मिळाल्याने पेट्रोलच्या किमती आता उतरणार. कापूस उत्पादकांना सीसीआयचाच आधार, मात्र ई पीक पाहणीचा मार. अकोला जिल्ह्यामध्ये 9 कापूस खरेदी केंद्र 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू झालेली आहे. मूर्तिजापूरमध्ये नुकसानभरपाई द्या, तलाठ्यांवरती कारवाई करा, रामटेक ग्रामस्थांचे आमदारांना देण्यात आले निवेदन. गुरुजी सापडले पेचामध्ये, कारण आता 7 रुपयांमध्ये कशी शिजवणार पोषण शक्तीची खिचडी. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेमधील निधी अपुरा असून योजनेमध्ये अडचणी निर्माण. मुदतवाढ सुद्धा निष्फळ, आपत्तीसमोर 3 लाख शेतकरी असुरक्षित. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 53% शेतकऱ्यांची पीक विम्याकडे पाठ फिरवलेली असून नैसर्गिक आपत्तीचा धोका वाढला. शेतकऱ्यांना सन्मान निधी दिला, मात्र महासन्मान निधी कधी मिळणार? 3.44 लाख शेतकरी प्रतीक्षेमध्ये, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये ऐन सणासुदीच्या काळामध्ये महासन्मानच्या लाभाला विलंब होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा पुन्हा कहर, शेतकऱ्यांची आता चिंता वाढलेली असून वाशिम जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ सदृश्य स्थिती निर्माण झालेली आहे. वारंवार नैसर्गिक आपत्तीने शेतकरी झाले हवालदिल. वाशिम जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयामधील 30% पदे रिक्त असून चालकांची सर्वच पदे रिक्त आहे. इंझोरी मंडळामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून खरीप पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. आता सध्या स्थितीमध्ये नेत्यांकडून पीक नुकसानीची पाहणी सुरू झालेली आहे. पिकांवरती कीड नियंत्रणासाठी औषधांचा भार, शेतकऱ्यांकडून कीड रोग नियंत्रणासाठी फवारणीला सुरुवात झालेली आहे. खरीप पिकाला ना उतारा ना दर, शेतकरी सापडला दुहेरी संकटामध्ये. अक्कलकोट परिसरामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला असून तोंडाशी आलेल्या उडीद मुगांची नासाडी झालेली आहे. लागवडीचा खर्च सुद्धा निघणे कठीण झालेले आहे. सिल्लोड सोयगावमध्ये जोरदार पाऊस झालेला असून वाघूर नदीला पूर आलेला आहे. पिके पाण्याखाली गेल्याने मोठे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांची घालमेल वाढली. बीडचे मराठे उपाशीपोटी मुंबईला गेले, पण विजयाचा गुलाल लावूनच परतले. मराठा आरक्षण संदर्भामधील आंदोलनाला यश मिळालेले असून फटाके फोडत पेढे वाटून जिल्हाभरामध्ये जल्लोष सादर. 11 दिवसांच्या बंदनंतर हळद खरेदी विक्री पूर्ववत झालेली असून सध्या स्थितीमध्ये बाजारपेठेत हळदीला 10 ते 11 हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. मुदत संपलेल्या खाद्यपदार्थांची वसमत तालुक्यामध्ये सर्रास विक्री केली जाते. नागरिकांचे आरोग्य आले धोक्यामध्ये. औंढा नागनाथ परिसरामध्ये सततच्या पावसामुळे पिके पडली पिवळी, शेतकरी झाला चिंतातूर. सततच्या पावसामुळे मिरची तिखट असून सुद्धा झाली फिकी, शेतकरी त्रस्त झालेले आहे. भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळी मिरचीची लागवड झालेली असून कोकळा रोगांचा फटका बसतोय.
घराबाहेर मुलांना घास भरवते ती अंगणवाडी कुठे भरते? नांदेड जिल्ह्यातील 1344 अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नाही. लिंबू गोड झाला, पावशेरच्या भावामध्ये चक्क किलोभर आला. दमदार पाऊस, अनुकूल वातावरण, शेतशिवारामध्ये लिंबाची झाडे बहरली. घाऊक बाजारामध्ये 20 ते 40 रुपये किलोचा मिळतोय दर. धाराशिव जिल्ह्यामध्ये 523 कर्जदार शेतकऱ्यांना मुदतवाढीचा लाभ. ॲग्रीस्टेकसह सर्व्हरमुळे शेतकरी सापडले अडचणीमध्ये. लोहारा तहसीलवरती धडकला शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाजाचा मूक मोर्चा. गोवंश हत्याबंदी कायदा रद्द करण्याची केली जाते मागणी. जुलै महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस झाला. सेलू तालुक्यामध्ये 494 मिलीमीटरची नोंद झाली. पावसाळ्यामध्ये 30 दिवस हजेरी. प्रमुख प्रकल्प पूर्ण भरले. नद्या नाल्यांना सुद्धा आले पूर. महसूलची क्लीन चिट, बोगस जन्ममृत्यू दाखले आहे तरी कुठे? काँग्रेस नेत्यांचा सीपींना सवाल. जन्ममृत्यू दाखल्यांसाठी पडताळणी सुरू. बारू येथील पाझर तलाव फुटला. शेकडो एकरामधील पिके पाण्याखाली गेली. धारणी ते ढाकणा मार्ग बंद झालेला असून अधिकाऱ्यांकडून पाहणी केली जाते. 1980 मध्ये बांधण्यात आला होता तलाव. मुसळधार पावसाने चंद्रपूरला झोडपले. डरईचे 7 दरवाजे उघडले. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पडोली परिसरातील अनेक घरांमध्ये शिरले पाणी. नागरिकांची उडाली तारांबळ. नागभीड तालुक्यामध्ये 102 शेतकऱ्यांनीच खरेदी केली यंदा झटका मशीन. नागभीड वनक्षेत्रामधील स्थिती. 219 जणांनी केला होता अर्ज. 4 महिन्यांपासून मिळाले कोट्यावधींचे धान चुकारे. शेतकऱ्यांची होते आर्थिक कोंडी. शेतकरी संघटनेचे आमदारांना करण्यात आले साकडे. शेतकऱ्यांनो कोंडी टाळा. कपास किसान ॲप्लिकेशनवरती तुमची नोंदणी करा, कारण यंदा CCIने किमान आधारभूत किंमत म्हणजेच हमी दर हा 8110 रुपये प्रति क्विंटल असा दिलेला आहे. यानुसार खरेदी केंद्रावरती आता खरेदी होणार आहे. युरियाचा तुटवडा, बंदोबस्तामध्ये विक्री. मुलचेरा धानोरामध्ये शेतकऱ्यांच्या रांगा. चारमोशीमध्ये जादा दराने पैसे घेतल्याचा होतोय आरोप. कृषी विभाग झोपेमध्ये. शासकीय वसतिगृह प्रवेश हवा, ऑनलाईन अर्ज करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. अतिपावसाच्या तडाख्यामध्ये पिके धोक्यामध्ये सापडली. उमरेड परिसरामध्ये सोयाबीनवरती रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत असून कपाशीची सुद्धा वाढ खुंटली. उमरेड तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. पाऊस बरसला, नदी नाले ओसांडले. 8 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. रात्रभर बरसल्याने पाणी पातळी सुद्धा वाढली. 2 दिवस येलो अलर्ट जारी. अरुंद नाल्यामुळे शेतातील उभे पीक गेले खरडून. नाला रुंदीकरण करा, कारंजा परिसरामध्ये शेतकऱ्यांनी केली मागणी. यवतमाळ जिल्ह्यामधील 29 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून 7000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना मोठा फटका बसलेला आहे. 2 व्यक्ती पुरामध्ये वाहून गेले. दारव्हा, वणी, कळंब आणि आर्णी तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस बरसला. धान्य हिसकावलं, आता मानधन सुद्धा अडकलं. वणी तालुक्यातील शेतकरी लाभार्थी सापडले अडचणीमध्ये. मोठ्या कष्टाने फुलवलेली पिके पण किडीने खाल्ली. खोडकीड, करपा, तारंबे शेतकरी हैराण झालेले असून काढणीवेळी सुद्धा पाऊस दमविणार.
मिरज तालुक्यामध्ये सततच्या पावसाने द्राक्षबागांची मोठी हानी झालेली आहे. पानगळ सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांची आता चिंता वाढली. उसाला दुसरा हप्ता प्रतिटन 500 रुपये देण्याची केली जाते मागणी. जय शिवराय किसान संघटनेचे जिल्ह्यामधील साखर कारखान्यांना देण्यात आले निवेदन. मराठे हे कुणबींपेक्षा वेगळे नाहीत. 1885च्या साताऱ्याच्या राजपत्रामध्ये नोंद. 1881च्या जनगणनेमध्ये 5,83,000 कुणबी नोंदी. 1 एकर घेवडा पिकामधून 2.75 लाख रुपयांचे उत्पन्न. आंदोतरीतील शेतकऱ्याची यशोगाथा. वर्षामध्ये 2 हंगाम घेण्यात सुद्धा यशस्वी. पीक तरारलं, वन्य प्राण्यांनी ते तुडवलं, बळीराजा भरपाई मागणार तरी कुठे? शेतकरी सापडला मेटाकुटीला. योग्य त्या प्रकारे मागणी केल्यास वन विभागाकडून मिळते मदत. घरकुल लाभार्थ्यांच्या तक्रारींवरती 8 दिवसांमध्ये निर्णय घ्या, अन्यथा कारवाई होणार, सीईओंचा इशारा. हक्क मिळाला, 13,000च्या वरती वारसांचा सातबारा जिवंत झाला. जळगाव जिल्ह्यामध्ये जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये आली पारदर्शकता. कौटुंबिक वाद कमी होण्यास होणार मोठी मदत. मिरची पिकाचा भांडवल खर्च सुद्धा निघत नसल्याने शेतकरी झाले हैराण. सरासरी 20 रुपये किलोचा मिळतोय भाव. जीएसटीमध्ये ऐतिहासिक फेरबदल शक्य होणार. जीवनावश्यक वस्तू स्वस्त होणार तर चैनीच्या वस्तू महागणार. कोकण मध्य महाराष्ट्राला 3 दिवस अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला असून सप्टेंबरमध्ये देशात 109% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. पहिली स्वदेशी सेमीकंडक्टर चिप विक्रम, पंतप्रधानांची भेट. 1.5 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणूक केलेली असून भारत हा डिजिटल हिऱ्याची शक्ती बनेल, मोदी यांचे उद्गार. स्वहितासाठी ट्रम्पकडून पाकशी जवळीक, अमेरिकेच्या माजी ANSचा दावा, स्वार्थापोटीच भारतासोबत दुरावा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जिनपिंग यांच्यासोबतची जवळीक ही लज्जास्पद आहे, ट्रम्प यांचे उच्चपदस्थ अधिकारी नवारो यांची टीका. यमुना नदीने धोक्याची पातळी ओलांडली. पंजाबमध्ये 12 जिल्ह्यांना पुराचा फटका बसलेला असून उत्तर भारतामध्ये पावसाचा कहर सुरूच आहे. मराठवाड्यामध्ये 20 वर्षानंतर अतिवृष्टी झाली. बीड, लातूर, नांदेडमध्ये 10 दिवसांमध्ये 2 वेळा पूरपरिस्थिती निर्माण झाली. शिवभोजन थाळीसुद्धा बंद होण्याच्या मार्गावरती आहे. 4 महिन्यांपासून अनुदान थकलेले आहे. नवे प्रस्ताव बंद करण्यात आले. सोने चांदीच्या दरामध्ये नवा विक्रम. सोने 1,08,500 रुपये तर चांदी 1,29,265 रुपये. वाकुर्डीच्या पाण्याने कारवेतील तलाव तुडूंब झालेले असून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार देशमुख यांच्या सूचना, शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त. सातारा जिल्ह्याच्या साखर उतार्यामध्ये 0.75% घट झालेली असून इथेनॉल लॉस धरला जातोय की नाही, FRP वाढून सुद्धा पदरामध्ये पडेना.
प्लास्टिक फुलांवरील बंदी ही कागदावरतीच, निर्णयाच्या अंमलबजावणीची गरज. ऐन सणासुदीमध्ये फलोत्पादक शेतकरी सापडले चिंतेमध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा 6 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून आजपर्यंत अपेक्षित सरासरीच्या 125% पाऊस झाला. मागण्या मान्य झाल्याने तुमचे आमचे वैर संपले, मराठा समाजासाठी सोन्याचा दिवस, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. आरक्षणाचा प्रश्न सुटला, मात्र कांद्याचं काय झालं? भुसाऱ्याकडे पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येते. शिराळा तालुक्यामध्ये भात, सोयाबीन, भुईमुगास पोषक वातावरण निर्माण झालेले असून निसर्गाची साथ मिळाल्याने पिकांची वाढ चांगली झाली. AI कॉल्समुळे रेशन दुकानदारांमधून नाराजीचा सूर, जिल्हा महासंघ लोकप्रतिनिधींची व जिल्हाधिकारी यांची भेट घेणार. जालना जिल्ह्यामधील 3 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. येलो अलर्ट नंतर काही भागांमध्ये दमदार पाऊस तर काही भागामध्ये रिमझिम पाऊस. शेकडो हेक्टरवरील मिरची पीक हे धोक्यामध्ये सापडलेले असून आन्वा परिसरामध्ये मिरची पिकांवरती बुरशी रोगांचा वाढला प्रादुर्भाव. आन्वा परिसरामध्ये आर्द्र पीक बहरले, शेतकरी सुखावला. बदलत्या काळानुसार शेती व्यवसायामध्ये आमूलाग्र बदल झाला. लोहारा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झाले होते मोठे नुकसान, पंचनाम्याचा फार सरसकट भरपाई देण्याची केली जाते मागणी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदतीचे निर्देश, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली पाहणी. बोथी तलावातील पाणी सांडव्याबाहेर, 6 गावांचा पाणी प्रश्न सुटला, शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त. पंचनामे गतीने मदतीची प्रतीक्षा कायमच. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र पंचनाम्याची प्रक्रिया सुरू करा, काही ठिकाणांचे पंचनामे पूर्ण. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.